नमस्कार. हॉटेल भाग्यश्रीला कोणीही जाऊ नका जेवायला, नाहीतर जाऊन खूप मोठा होईल पश्चाताप. viralvideo एकदा बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. नाव मोठं आणि लक्षण खोटं ही मराठी म्हण सर्वांनाच प्रचलित आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेलं hotel म्हणजे hotel bhagyashri. नाद करती काय, यायलाच लागते असं म्हणत या hotel मालकाने अक्षरशः संपूर्ण महाराष्ट्राला याड लावलं आहे. या हॉटेलमध्ये फक्त 250 रुपयांत अनलिमिटेड मटण थाळी भेटत असून सामान्य लोकांना ती परवडणारी थाळी आहे. मात्र सध्या या हॉटेलची क्वालिटी घसरत चाललेली आहे ते समोर दिसत आहे. ते या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता.
खाल्लं जाईल नाही, पिलं जाईल नाही, ते तुमचं हे बिहारी माणूस शिरजोरी करून आला. मला काहीच नाही लागत, मला फक्त जेवण चांगलं आहे. हे पुरं तिकटाची बुक नाही, पुरी तिकटाची बुक नाही, फक्त काही खाल्लं झालं नाही. सगळ्या जणांना विचारून घेते, सगळेजण बोंबाबोंब करून राहिले.
जेवता आलोय.
काय करून आला? हा? हॉटेल भाग्यश्रीवरती जेवायला आलेलो आहे आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून. क्वालिटी क्वांटिटी काही नाहीये, पुरा फिर आयटम आहे. हे पाय, हे पुरं पाणी आहे, पुरं पाणी, डायरेक्ट पाणी,
पाणी पाणी. पूर्ण पाणी. मैद्याची रोटी आहे जळलेली.
पुरं पाणी आहे. ते मालक दाखव, ते मालकाला दाखव, त्याच्यात ते बसलेलं तिथं.
काही सर्व्हिस नाही, कोणालाच काही सर्व्हिस नाही आहे.
इकडे दाखव, या तीन जणांना दाखव. किती वेळापासून बसले आहे तुम्ही? तुम्ही किती वेळ झालं बसले? एक तास झाला. हे बसलेले आहेत सगळे वेटिंग वरती आहे, कोणाला जेवायला सोय नाहीये. इथं माणूस मारायला आला ठसका लागून, ते सगळे म्हणताय की तिकडे जाऊन पाणी घ्या, स्कॅनर मारा म्हणून. कोणीच येऊ नका इथं. काय लागतंय तुम्हाला?
बाजरीच्या भाकरी लागत आहे.
बाजरीची भाकरी लागतं आहे का भाकरी?
नाही ना.
पाणी भेटलं का?
नाही भेट.
काय म्हणताय ते?
ते म्हणते भेट.
कधी भेटन?
बंद करा बरं.
मेल्यावर?
मग काय?
बर, मेल्यावर भेटन का पाणी?
हा?
अहो, यांचं बिलकुल सुद्धा ग्राहकाकडे लक्ष नाही. हे फोटो काढण्यात आणि सेल्फी लेण्यात मालक व्यस्त आहे.
बर बर.
एकदम तिखट, भरपूर तिखट. त्याच्यानंतर बाजरीच्या भाकरी सांगितल्या, तंदूरच्या रोट्या दिल्या यांनी.
बर.
आणि कुठलीही सर्व्हिस नाही, कोणत्याही प्रकारची सर्व्हिस नाही यांची.
बर बर. काय म्हणलं बाबा, काय म्हणले?
रोटीचा आवार सुद्धा पुढे या.
या पुढे या.
शिळी रोटी दिली.
रोटी सुद्धा चाव नाही.